हॅलो फ्रेंड्स राजका स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नवनाथ भक्ती सार कथा अमृत अध्याय मच्छिंद्रनाथ व राणे मैनाखिनीची भेट गोरक्षनाथाची संशय निवृत्ती गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास घेऊन गेल्यानंतर तिलोत्तमा शोकसागरात बुडून गेली तेथे उपरिक्ष वसू प्राप्त झाली त्याने तिला घरी नेऊन बोध ती केला आणि तिचा भ्रम उडविला त्यासमयी तो म्हणाला या जगात जे सर्व दिसते ते अशाश्वत नाशवंत आहे म्हणून शोक करण्याचे काही एक कारण नाही तू जेथून पदच्युत झाली नव्हतीस त्या स्वर्गातील सिंहद्वीप आता चल बारा वर्षानंतर मी तुला मच्छिंद्रनाथास भेटली गोरक्षनाथ व मिनाथ हेही समागमे राहतील आता हा योग कोणत्या कारणाने घडून येईल म्हणून तुला संशय असेल तर सांगतो ऐक सिंहलद्वीपास इंद्र एक मोठा यज्ञ केली त्यावेळेस तेथे विष्णू ब्रह्मदेव शंकर आदी करून श्रेष्ठ देवगण येते नवनाथही येते ह्यास्तव आता शोकाचा त्याग करून विमाना रूढ होऊन सिंहलद्वीपात चल तेव्हा ती म्हणाली इंद्र यज्ञ करो आगर न करो पण मच्छिंद्रनाथाची भेट करविण्याचे आपण मला वचन द्यावे म्हणजे माझा जीव स्वस्थ होईल ते त्या ऐकून त्याने मच्छिंद्रनाथाची भेट करून देण्याबद्दल वचन दिले मग त्याच्या आज्ञेने मैनाकिनी दैरभामा नावाच्या आपल्या दासीस राज्यावर बसून आपण स्वर्गी जावयास निघाले मैनाकिनीच्या जाण्याचे सर्व स्त्रियांना परम दुःख झाले तरी जाताना तिने सर्वांची समजूत केली व दैरभामे स्मितीने राज्य चालून सर्वांना सुख देण्यासाठी चांगला उपदेश केला नंतर मैनाकिनीस विमानात बसून सिंहलद्वीपास पोहोचविल्यावर उपरिक्ष वसू आपल्या स्थानी गेले अशा रीतीने मैनाकीनी शापापासून मुक्त झाले इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गोड बंगाल्यात आले येताना वाटेत कानिफनाथाची गाठ पडली तेव्हा आपल्या गुरूचा शोध ह्या कानिफाने पक्क्या खानाखुण्या सांगितल्यामुळे लागला असे मनात आणून गोरक्ष मेननाथास खांद्यावरून खाली उतरून कानिफनाथाच्या पाया पडला भेटताना डोळ्यातून अश्रू अश्रूवावू लागले मग मच्छिंद्रनाथाने त्यास रडतोस का म्हणून विचारल्यावर गोरक्षनाथाने बद्रिकेदार सोडल्यापासून तो पूर्वी कानिफाची भेट झाली होती त्यावेळेपर्यंत सर्व मजकूर निवेदन केलं मग मच्छिंद्रनाथ गोरक्षाचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाले जाण्यापूर्वी जालंधरनाथास राजा गोपीचंदाचे खाचेत पुरल्याबद्दल सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास कळविले जालंधरनाथ घोड्याच्या अलिरल्याची हकीकत ऐकताच मच्छिंद्रनाथास अनिवार करू देऊन तो गोपीचंदाच्या नासास प्रवृत्त झाला नंतर ते फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीचे नगर हेळापट्टण येथे येऊन पोहोचले तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळ त्यास भेटले त्यांच्यापाशी शोध करीताना कानिफाने जालंधरास वर काढिल्याची गोपीचंदास अमर करविल्याची व मुक्तचंदास राजावर वसविल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली ती ऐकून मच्छिंद्रनाथास खूप शांत झाला मग हल्ली येथील राज्यकारभार कोणाच्या अनुसंधानाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर महिनावतीच्या मार्फत तो चालतो असे सांगून लोकांनी त्यांची स्तुती केली मग तिची भेट घेण्याच्या उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यास घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले तेथे आपले नाव सांगून आपली राणीला भेटण्याची मर्जी आहे यास्तव आपण आपल्या वर्दी देण्यासाठी दारावरील पहारे करास त्या द्वारपालाने जलद जाऊन कोणी योगी दोन शिष्यास घेऊन आला आहे असे मैनावती सांगितले त्याच्या स्वरूपाचे व लक्षणाचे वर्णन करून हुबेहूब जालधरनाथाप्रमाणे तो दिसत आहे असेही कळले मग प्रधान करून मंडळी समागमी घेऊन मैनावती त्या सन्मानाने मंदिरात घेऊन गे गेली व त्या सुवर्णाच्या चौरंगावर बसून त्यांनी तिने षोडशोपचाराने पूजा केली नंतर आपले चरण आज घरी लागले आणि मी कृतार्थ झाले वगैरे बोलून तिने मच्छिंद्रनाथाची स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागली त्यासमयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागली मी उपरोक्ष वसूचा मुलगा मला मच्छिंद्रनाथ असे म्हणतात सर्व समर्थ दत्तात्रेयाने मला अनुग्रह दिला त्यांनी जालंधरनाथास उपदेश केला तो जालंधरनाथ माझा धाकटा गुरुबंधू होय त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावरून मी येथे क्रोधाने येत होतो परंतु येथे झालेला सर्व प्रकार इकडे आल्यावर ग्रामस्थांकडून मला कळाला ह्यावरून तुझ्या उत्तम गुणाबद्दल मी जितकी तारीफ करेन तितकी थोडीच होईल तू जन्मास आल्याचे सार्थक करून घेऊन त्रिलोक्यात सत्कीर्तीचा झेंडा लावून घेतलास बेचाळीस कोळी उद्धारलीस धन्य आहेस तू असे नात्यांनी बहुत प्रकारे तिचे वर्णन केल्यानंतर मैनावती त्यांच्या पाया पडले आणि म्हणाली महाराज हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप आहे बरे किंवा वाईट जसे इच्छा होईल तसे कल्पतरू फळ देतो परीस लोखंडाचे सुवर्ण करतो पण त्या दोघांपेक्षाही तुमचे अवदारी अनुपम अनुपम होई अशा रीतीने मैनावतीने त्यांची स्तुती केली आणि पायावर मस्तक ठेवले मग मोठ्या सन्मानाने त्यांचे भोजन झाले मच्छिंद्रनाथ तेथे तीन दिवस राहून तेथून निघाले पुष्कर मंडळी त्यास पोचवा वयास गेली होती खेळापटनाम निघाल्यानंतर गोरक्षनाथ व मीननाथ यासह मच्छिंद्रनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रास गेले तेथे तीन रात्री राहून तेथून पुढे निघाले ते फिरत फिरत सौराष्ट्र गावी मुक्कामास राहिले तेथे दुसरे दिवशी सकाळी गोरक्षनाथ विक्षेकरित्या गावात गेला त्यावेळी मीन नाथ तेथे निजला होता तो उठल्यावर मच्छिंद्रनाथाने त्या सोचास बसवले इतक्यात गोरक्षणात भिक्षा मागून आला तो येताच त्यास मीन नाथास घु नाना सांगितले मीन नान नाथ लहान वयाचा असल्यामुळे त्याचे हातपाय मळाने भरून गेलेले पाहून घाण वाटले तो मनात म्हणाला आपणा संन्यास असा हा खटाटोप कशाला हवा होता अशा प्रकारे बहुतरंगमनात आणून व चंद्रनाथाच्या स्त्री राज्यातल्या कृत्यात त्याने बराच दोष दिला त्या रागाच्या आवेशात गोरक्षनाथ मीन नातास घेऊन गे नदीवर गेला व तिथे एका खडकावर त्या सापटून त्याचा प्राण घेतला नंतर त्याचे प्रेत पाण्यात नेऊन हाडे मांस ही मगरी खाणे मासे यांना खावयास टाकून दिले कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी नेऊन सुकत घातली त्यावेळी मच्छिंद्रनाथ आश्रमात नव्हता तो परत आल्यावर मीननाथ कोठे आहे म्हणून त्याने विचारले तेव्हा त्यास धुवून सुकत घातला आहे असे गोरक्षनाथाने त्यास सांगितले पण ह्यात त्याची त्याची बरोबर समजूत पटेना तो पुन्हा पुन्हा मीननाथ कोटे आहे मला दिसत नाही असे म्हणे मग बाहेर नेऊन वाळत घातलेल्या मीननाथाची कातडी गोरक्षनाथाने दाखवली तेव्हा मुलाची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने धाडकन जमिनीवर अंग टाकले तो गडबडा लोळून परोपरीने विलाप करू लागला कपाळ फोडून घेऊ लागला तसेच एकीकडे रडत असता त्याचा एक एक गुणांचे वर्णन करे मी नाथासाठी मच्छिंद्रनाथ शोक करीत आहे असे पाहून गोरक्षणात गुरुजवळ जाऊन म्हणाला गुरुराज तुम्ही असे अज्ञानात का शिरता तुम्ही कोण कौन मुलगा कोणाचा आणि असे रडता हे काय विचार करून पाहता मेला आहे कोण नाशिवंताचा नाश झाला शाश्वता स्मरण नाही तुमचा मीन नाथ कदापि मरावा याचा नाही शास्त्राने अग्नीने वाऱ्याने पाण्याने किंवा कोणत्याही प्रकाराने त्याचा नाश व्हायचा नाही कारण तो शाश्वत आहे अशा प्रकारे बोलून गोरक्षनाथाचे सांत्वन करू लागलं परंतु ममतेमुळे मच्छिंद्रनाथास रडे आवरेना व विवेकाही आवरेना मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्राचा प्रयोग सिद्ध करून भस्माची चिमटी नाथाच्या कातड्यावर टाकताच तो उठून उभा राहिला त्याने उठताच मच्छिंद्रनाथाच्या गळ्यात मिठी मारली त्याने त्या स्फोटाशी धरली त्याचे मुखे घेतले त्याच्याशी लापणी बोलू लागला मग आनंदाने ते त्या दिवशी तेथेच राहिले दुसरे दिवशी ते, ते पुन्हा मार्गस्थ झाल्यावर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की तुमची शक्ती अशी आहे की सजीव करून सहस्रवधी मिननाथ एका क्षणात तुम्ही निर्माण कराल असे असता आस रुदन करण्याचे कारण कोणते ते मला कळवावे तुमचे हे वर्तन पाहून मला आश्चर्य वाटले असे गोरक्षनाथाचे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले त्यास तू कोणत्या हेतूवर मारलीस ते, हे ते कारण मला सांग तेव्हा तो म्हणाला तुमचा लोक पाहावा यासाठी तुम्ही विरक्त मनविता आणि मी नाथावर इतकी माया ममता धरली म्हणून तो तुमचा भाव कितपत खरा आहे हे पाहावण्यासाठी मी मीन नाथास मारली पण तुम्ही सुज्ञे असून रडू लागलेत हे कसे ते सांगावे तेव्हा मी चंद्रनाथ म्हणाले अशा तृष्णा तृष्णाद्यातांच्या तुझ्या अंगी कितपत वास आहे हे पाहण्यासाठीच मी मुद्दाम हे कौतुक करून दाखविले तसेच ज्ञान अज्ञान शाश्वत अशाश्वत हे तुला कळले आहे की नाही याचा मला संशय होता तो मी या योगाने फेडून घेतला ते भाषण ऐकून आपल्या प्रसादाचाच हा सर्व प्रताप असे गोरक्षनाथाने वचिंद्रनाथा सांगून त्याच्या पायावर मस्तक ठेवले अशा प्रकारे आपला नवनाथ भक्तीसारखं तामृत अध्याय बावीसावा इथे समाप्त झालेला आहे